आज मी तुम्हाला झटपट असं दुधी भोपळ्यापासून एक नाश्त्याची Recipe बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा एक वाडगं घेतलेलं आहे आणि मी दुधी भोपळ्याची वरची चांगली साल काढलेली आहे आणि खिसून घेतलेलं आहे. त्यात टाकायचे एक छोट्या आकाराचा कांदा बघा एकदम असं चॉपरला बारीक केलेला आहे. छोटा अर्धा चमचा सफेद तीळ टाकलेला आहे. त्यात टाकायचे आपल्याला कोथिंबीर, त्यात टाकायचे आपल्या तिखटाप्रमाणे हिरवी मिरची, आलं आणि लसूण मी कुटून घेतलेला आहे. त्यात टाकायचे आपल्याला धने जिरे मी बघा असे दरदरे कुटलेले आहे, चवीप्रमाणे मीठ आणि त्यात टाकायचे आपल्याला तांदळाचं पीठ. हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं. मस्त असं झालेलं आहे बघा. जेवढं आपण जेवढं दाबून मळल का नाही तर याला बिलकुल पाणी लागत नाही. आता आपण बनवायला घेऊया. त्यासाठी बघा रुमाल घेतलेला आहे, स्वच्छ धुवून पिळून घेतलेला आहे. त्याच्यावर आपण असं छोटे मोठे आपल्या आवडीप्रमाणे करायचे. थोडंसं पाण्याचा हात घ्यायचा आणि थापून घ्यायचा. पातळ थापायचं, जेवढं होता होईल एवढं काय करायचं पातळ थापून घ्यायचं. पॅन ठेवलाय बघा गरम करायला, त्याला थोडंसं आपल्याला तेल टाकून घ्यायचं आणि तेल काय करायचं पसरून घ्यायचं असं. आता आपण ह्याच्यावर टाकून घेऊया. हे बघा अशा पद्धतीनं टाकून घ्यायचं. गॅस आहे मीडियम आणि मीडियम गॅसवर आपल्याला ह्याला भाजून घ्यायचे. पलटी करून घेऊया. मस्त बघा असं भाजलं गेलेलं आहे बघा अशा पद्धतीत आणि एकदम कडक असं भाजून घ्यायचं. खालची साईड बघूया आता भाजली का. हे बघा मस्त एकदम असं भाजलं पाहिजे बघा एकदम चांगलं सगळ्या साईडनं.